नमस्कार मित्रांनो, नुकतीच माझी एका चांगल्या युवकाशी ओळख झालेली आहे. त्याचं नाव आहे जितेंद्र इंगळे. सहज गप्पा मारत होतो मी त्याच्याशी आणि गप्पा मारता मारता त्यांनी त्याचा जो काही खजिना उघडला ते बघून मला खरंच खूप आनंद झाला. काय असेल तो खजिना? या युवकानी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये Vivekananda Prerna Trust याची स्थापना केलेली आहे. तर ही कशाच्या प्रेरणेत केलेली आहे? तर विवेकानंद केंद्र कन्याकुमारी इथं या युवकांनी बऱ्याच दिवस प्रचारक म्हणून काम केलं आणि राष्ट्रहिताच्या हितासाठी त्यांनी खरं संभाजीनगरमध्ये याची स्थापना केलेली आहे. अजून थोडी चौकशी केली असता काय काय म्हणजे निदर्शनास आलं, तर त्यांनी येत्या तेरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर सात दिवस योग उपचार व निसर्ग उपचार असं शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर माझी सर्वांना एवढीच विनंती आहे की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा व त्यांचं हे जे राष्ट्रहिताचं कार्य आहे त्याला एक छोट्याशा प्रकारे हातभार लावावा. धन्यवाद.